चला भावांनो,
अनाथांचा नाथ ते होते गोपीनाथ, गोरगरिबांशी होत प्रेमाचं नात. Okay, thank you.
धन्यवाद.
सभा आहे मुंडे साहेबांची.
लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळा अनावरण सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये आगमन होत आहे. आपण स्क्रीनवर पाहिलं, या महाराष्ट्राची वाघीण आणि लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा समर्थ वारसा आपल्या खांद्यावर घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरणारी ही महिला म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो त्या लोकप्रिय नेत्या माननीय पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
माझा काही आवाज येणार नाही.
एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण आलेल्या मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी करूया. या महाराष्ट्र राज्याचे दूरदृष्टी असणारे आणि एक विजन डोळ्यासमोर घेऊन या महाराष्ट्राचा कायापलट करू पाहणारे महाराष्ट्राचे लोकप्रिय राजकारणातील चाणक्य म्हणून ज्यांना आपण ओळखतो असे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. एक प्रगतिशील, अभ्यासू, एक लोकप्रिय असणारे मुख्यमंत्री म्हणून ज्यांची ओळख आहे, संवेदनशीलता, कुशल प्रशासक, परिवर्तनशील, सक्षम आणि सामंजस्यशीलता ज्यांच्या अंतःकरणात ठासून भरलेली आहे आणि सर्वसामान्य तरुणांना प्रेरणादायी वाटणारं हे व्यक्तिमत्व, राजकारणातील चाणक्य आणि महाराष्ट्राची दिशा बदलू पाहणारा हा देववेडा तरुण, ज्यांनी महाराष्ट्राच्या इतिहासात चौवेचाळीसाव्या वर्षी या राज्याचं मुख्यमंत्रीपद एक यशस्वी मुख्यमंत्री म्हणून या देशाला परिचित आहे, असे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब.
ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, ज्यासाठीचा हा सगळा अट्टहास आहे, आज आपण सगळेजण एकत्र आलोय, तो क्षण आता आपल्या समीप.
बाय सर्वांना, bye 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 bye. लाईक आवडला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा भावांनो बहिणींनो.